नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कालच आपण यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला होता की नमोचा सहावा जो हप्ता आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमाही झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो अद्यापही जमा झालेला नाही. तर मग ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो अद्याप जमा झालेला नाही तर त्यांच्या खात्यामध्ये नक्की नमोचा सहावा हप्ता हा केव्हा येणार आहे आणि काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचे चार हजार रुपये जमा झालेले आहेत, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त दोन हजार रुपये जमा झाले, तर काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण आठ हजार रुपये हे जमा झालेले आहे. तर मग नक्की याबद्दलची सविस्तर अपडेट काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविताने आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण कालच व्हिडिओ टाकला होता, तर त्यामध्ये कमेंट्स तुम्ही पाहू शकता. तर त्यामध्ये म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना नमोचा सहावा हप्ता आलेला आहे ते आपण जाणून घेऊया. त्यामध्ये पहिली कमेंट आहे ती म्हणजे संगमनेर तालुका अहिल्यानगर येथे साडेसात वाजता नमोचा सहावा हप्ता हा जमा झालेला आहे. त्यानंतर एक हप्ता आलेला आहे परंतु मागील हप्ते आलेले नाही अशीही एका शेतकरी बांधवांची कमेंट्स आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना उर्वरित म्हणजे पहिले जे थकीत हप्ते आहेत तर ते आलेले नाही, तर त्या सर्व थकीत हप्ते सुद्धा याच महिन्या याच हप्त्याबरोबर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, माझा मागील हप्ते जमा झालेले आहे परंतु चालू हप्ता हा मिळालेला नाही, तर त्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छिते की काही जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल नमोचा सहावा हप्ता हा जमा झालेला आहे, परंतु काही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही तो जमा झालेला नाही. तर ज्या शेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते जमा झालेले नाही तर अशा शेतकरी बांधवांना किंवा अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज किंवा उद्या ते पैसे जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधवांच्या अशा कमेंट्स आहे की पुणे डिस्ट्रिक्ट दौंड तालुका आज साडेसात पी एमला आले, म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा काल साडेसात वाजता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता हा जमा झालेला आहे. तसेच अहिल्यानगरमध्ये सुद्धा जमा झालेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे, परंतु काही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज आणि उद्या नमोचा सहावा हप्ता जो आहे तर तो वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही जिल्ह्यातील शेत म्हणजे तुम्ही तुमची बँक कोणती निवडलेली आहे यावरती सुद्धा तुमचा हप्ता लवकर येतो की उशिरा येईल यावर हे सुद्धा डिपेंड असतं. म्हणजे काही बँकांचं क्ला काम हे स्लो असतं तर काही बँकांचं काम हे फास्ट असतं. तर तुम्ही कोणती बँक हे आधारला जोडलेली आहे त्यावरती सुद्धा तुमचा हप्ता नक्की केव्हा येणार हे समजू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकरी बांधवांना दोन हजार रुपये जमा झाले, तर काहींना चार हजार रुपये जमा झाले, तर काही शेतकऱ्यांना एकूण आठ हजार रुपयांचा नमोचा हप्ता जमा झालेला आहे. तर मग शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स आहे की त्यांना एवढे पैसे आले आणि आम्हाला फक्त दोन हजार रुपयेच का आले?
तर मित्रांनो, याचं कारण असं आहे की ज्या शेतकरी बांधवांना नमोचा प-, एक दोन हप्ते जमा झालेले होते, परंतु तिसऱ्या हप्त्यापासून तर सहाव्या हप्त्यापर्यंत हे, अ, नमोचा त्यांचा हप्ता जमा झालेला नव्हता, तर त्या शेतकरी बांधवांना त्यांचे जे थकीत हप्ते राहिलेले आहेत तर ते सर्व थकीत हप्ते या सहाव्या हप्त्याबरोबर जमा झालेले आहे. म्हणजेच एकूण चार हप्ते जर त्यांचे थकीत असेल तर त्यांना प्रत्येकी दोन हप्ते दोन हजार रुपये हप्ता असे चार हप्त्यांचे त्यांना आठ हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये काल नमोच्या सहाव्या हप्त्यासोबत वर्ग करण्यात आलेले आहेत. तर काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचे सहा हजार रुपये आलेले आहे किंवा चार हजार रुपये आलेले आहे. तर काही शेतकऱ्यांना एकूण नमोच्या चार हप्त्यांचा लाभ भेटला, परंतु पाचवा आणि सहावा हप्ता त्यांना अद्याप भेटला नव्हता. कारण शेतकरी मित्रांनो, आम्ही पहिल्यापासून, अ, तुम्हाला सांगत होतो की तुमची ई के वाय सी कंप्लीट असावी, तुमचं लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस असावा आणि तुमचा आधार हे बँकेला लिंक असावं. या तिन्हीतील एकही जर तुमचा प्रॉब्लेम नो असेल तर तुमचा जो, अ, नमोचा हप्ता आहे किंवा पी एमचा हप्ता आहे तर तो तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या पाचवा हप्ता ज्यावेळेस नमोचा भेटला तर त्यावेळेस ज्या शेतकरी बांधवांचा या तीनपैकी एक प्रॉब्लेम नो असेल त्या शेतकऱ्यांना नमोचा पाचवा हप्ता भेटला नाही. आणि त्यानंतर त्यांनी जी त्यांची प्रोसेस पूर्ण केलेली आहे त्यामुळे आता त्यांना सहाव्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता सुद्धा भेटलेला आहे. म्हणजे पाचव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण त्यांना चार हजार रुपयांचा लाभ हा काल त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव करण्यात आलेला नाही. प्रत्येकाला प्रत्येकी दोन हजार रुपये असाच हप्ता देण्यात आलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांनी प्रत्येक म्हणजे इथून मागे ज्या पाच हप्त्यांचा लाभ आपल्या शेतकऱ्यांना भेटला तर त्या पाच हप्त्यांचा ज्या शेतकरी बांधवांनी लाभ घेतलेला आहे अशा स-, सर्व शेतकरी बांधवांना फक्त नमोच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत. आणि ज्या जिल्ह्यातील शेत म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स आहे की आम्हाला नमोचा सहावा हप्ता हा मिळालेला नाही, तर त्या शेतकरी बांधवांनी घाबरण्याचं कारण नाही आहे. जर तुमची बँक आधारला बँक लिंक असेल, तुमचं जर ई के वाय सी कंप्लीट असेल, तुमचं जर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस असेल तर तुम्हाला येत्या एक दोन दिवसांमध्ये म्हणजे आज आणि उद्या नमोचा सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये नक्कीच वर्ग केला जाईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.